जितेंद्र चौगुले यांना दिशा महाराष्ट्र गौरव पुरस्कार जाहीर. सांगली येथे 23 मार्चला होणार सन्मान. अर्जुनवाड तालुका शिरोळ येथील अमृत कलश ग्रुपचे प्रमुख सामाजिक कार्यकर्ते व शेतकरी संघटनेचे नेते जितेंद्र कल्लाप्पा चौगुले यांना राज्यस्तरीय दिशा महाराष्ट्र गौरव पुरस्कार जाहीर झालाय. सांगली येथे रविवारी 23 मार्च रोजी मान्यवरांच्या उपस्थितीत पुरस्कार वितरण समारंभ होणार आहे, अशी माहिती दिशा फाउंडेशनचे अध्यक्ष अभिजित कुलकर्णी यांनी दिली.
जितेंद्र चौगुले यांनी गेली 30 वर्ष सामाजिक, सांस्कृतिक व कृषी क्षेत्रात उत्कृष्ट काम केलं आहे. श्रमिक, कष्टकरी व उपेक्षित घटकांना न्याय मिळवून देण्यासाठी त्यांचे मोलाचे योगदान असून स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना श्रमाचे दाम मिळालं पाहिजे ही भूमिका घेऊन एक लढवय्या शेतकरी म्हणून त्यांनी केलेलं कार्य कौतुकास्पद आहे. त्याशिवाय अमृत कलश सोशल मीडिया ग्रुप स्थापन करून त्यांनी सामाजिक परिवाराचा ऋणानुबंध तयार केला आहे. या ग्रुपच्या माध्यमातून सांगली, कोल्हापूर यासह सीमाभागातील अनेक नागरिकांशी संवाद साधून सामाजिक ऐक्य, राष्ट्रभक्ती, शेतकरी सन्मान यासह मानवतेची विचारधारा बळकट करण्यासाठी त्यांनी विशेष प्रयत्न केले आहेत. शेती, आरोग्य यासह सामाजिक प्रश्नावर चर्चा घडून जितेंद्र चौगुले यांनी सकारात्मक विचारांची दृष्टी आणि दुःखमुक्तीची विचारधारा देण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांच्या कार्याची दखल घेऊन राज्यस्तरीय दिशा महाराष्ट्र गौरव हा पुरस्कार देऊन श्री चौगुले यांच्या कार्याचा गौरव करण्यात येत आहे, असे अध्यक्ष अभिजित कुलकर्णी यांनी सांगितले. महानकार्य न्यूजसाठी कृष्णा तिगण्णा, अर्जुनवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.